मुंबई हायकोर्टानं भाजप नेत्या चित्रा वाघ यांना चांगलंच फटकारलंय. संजय राठोड यांच्या विरोधातील याचिका वाघ यांच्या वकिलानं मागे घेण्याची विनंती केली. यावरून कोर्टानं चित्रा वाघ यांना चांगलेच खडे बोल सुनावलेत. बघूया त्याबद्दलचा रिपोर्ट. परिस्थिती बदलली की तुमची भूमिका बदलते. मुंबई हायकोर्टानं चित्रा वाघांना फटकारलं. पूजा चव्हाण प्रकरणात याचिका मागे घेतल्यानं ताशेरे. पूजा चव्हाणच्या आत्महत्येनंतर भाजप नेत्या चित्रा वाघ यांनी आवाज उठवला. तत्कालीन मंत्री संजय राठोड यांची राजकीय कोंडी केली. त्यांच्या विरोधात मुंबई हायकोर्टात जनहित याचिका दाखल केली. मात्र आता वाघ यांच्या वकिलांनी याचिका मागे घेण्याची विनंती केल्यानं कोर्टानं चांगलंच फटकारलंय. परिस्थिती बदलली की तुमची भूमिका बदलते. जनहित याचिकांद्वारे खेळ खेळला जातोय अशा शब्दात कोर्टानं खडसावलंय. वाघ यांच्यासारख्या राजकीय नेत्या न्यायालयालाही त्यात गुंतवतात, पण आम्ही त्याला प्रोत्साहन देणार नाही असे खडे बोल कोर्टानं सुनावले. हे नेमकं प्रकरण काय आहे त्यावर एक नजर टाकूया. चित्रा वाघ यांनी 2021 मध्ये तत्कालीन मंत्री संजय राठोड यांच्या विरोधात न्यायालयात जनहित याचिका दाखल केली. पुण्यात पूजा चव्हाणच्या आत्महत्या प्रकरणात संजय राठोडांचं नाव पुढे आल्यानं त्यांना वनमंत्री पदाचा राजीनामा द्यावा लागला. 2022 मध्ये शिवसेनेत फूट पडल्यानंतर संजय राठोड शिवसेना शिंदे गटात सामील झाले. 2022 मध्ये राठोड यांना पुन्हा मंत्री करताना मुख्यमंत्री शिंदेंनी त्यांना क्लीन चिट दिल्याचं सांगितलं. पूजा वाघ प्रकरणात राठोड यांची सीबीआय चौकशी व्हावी अशी मागणी जनहित याचिकेत करण्यात आली होती. मात्र अलीकडेच याचिका मागे घेण्याची परवानगी वाघ यांचे वकील परांजपे यांनी मुंबई हायकोर्टाकडे मागितली. त्यावरून आता हायकोर्टानं वाघांना फटकारल्यानं राजकीय कलगीतुरा सुरू झालाय.
उद्धव ठाकरेजी, खोर संजय राठोडचा राजीनामा घ्या. हा हा असा आहे, हा तसा आहे, असं छाती ठोकून बोंब मारणारी चित्रा वाघ आज तोंडघशी पडली. कसं आहे ना चित्रा वाघ, आपण आपल्या छातीचा पिंजरा फाडून काळीज बाहेर काढून सुद्धा काही उपयोग झालेला नाहीये. कारण तर आज सरकारमध्ये तुम्ही ज्यांना मांडीवरती घेऊन बसलात, तुम्ही त्यांचं गोड गुणगान गाताय, तुमचा किती वापर करून घेतलेला आहे तुमच्या पक्षाने, याचा थोडासा विचार करा. आणि आता तरी आदरणीय उद्धव साहेबांवरती बोंबलणं भुंकणं, संजय राऊत साहेबांवरती बोंबलणं भुंकणं बंद कराल अशी अपेक्षा करते.
या खोके सरकारचे खोके त्यांना मिळालेले दिसत आहेत, म्हणून त्यांनी त्यांची बाजू पलटलेली आहे. एकंदरीत असंच म्हणावं लागेल. इतर वेळेला महिलांचा आव आणणाऱ्या चित्राताई आज सगळं काही विसरून खोक्यांच्या मागे लागलेलं आहे असं म्हणायला काहीच हरकत नाही.
मी हे प्रकरण मागे घेण्याच्या कुठल्याही सूचना माझ्या वकिलांना दिलेल्या नाहीत. न्यायालयाने एखादी मौखिक टिप्पणी केली याचा अर्थ तो त्या प्रकरणाचा अंतिम निकाल नाही. न्यायालयात हे प्रकरण सध्या सुरू आहे आणि तिथे मेरिटवरच निर्णय होईल हा माझा ठाम विश्वास आहे.
संजय राठोड विरोधी पक्षात असताना पूजा चव्हाण आत्महत्या प्रकरणात चित्रा वाघ यांनी गंभीर आरोप केले. मात्र राठोड महायुतीत सामील झाल्यानंतर विरोधकांची धार एवढी बोथट झाली की कोर्टातली केस मागे घेण्याची वेळ वाघांवर आली. आता कोर्टानं फटकारल्यानं चित्रा वाघ यांची चांगलीच कोंडी झाल्याचं चित्र आहे. सीमा आढे, Zee 24 taas, Mumbai.
Zee 24 taas.